मातुळग्रामी काणवशाखी प्रभू अवतार धरितो, की आरती श्री प्रभूला करितो, की आरती श्री प्रभूला करितो. होते निराकार निरगुण, होते निराकार निरगुण, जीव उद्धरणासाठी आले कर्मभूमी लागून. द्विजगृही श्री प्रभुन, द्विजगृही श्री प्रभुन. काणवशाखी अवतार धरिला, आई बापाचे वृद्धपण. वाढविले मामा मावशीन, वाढविले मामा मावशीन. वृद्धपुरी मुंजी बंधन केले ती को उपाध्यान. 60 वर्षे अवस्थान, 60 वर्षे अवस्थान. प्रकाश पाहुणी प्रचिती घडली, गेले घरांत घेऊन. उडवे स्थानी पहुड स्थान, उडवे स्थानी पहुड स्थान. दुसरे स्थानी दधी भोजन, दुसरे स्थानी दधी भोजन. गुळ आंबा रोगण, गुळ आंबा रोगण. पहुड स्थानी पद्मासन, पहुड स्थानी पद्मासन. पहा उत्तरेचे स्थान, पहा उत्तरेचे स्थान. आमुचा स्वामी श्री प्रभूला वस्त्र ओळगवितो, की आरती श्री प्रभूला करितो, की आरती श्री प्रभूला करितो. मातुळग्रामी काणवशाखी प्रभू अवतार धरितो, की आरती श्री प्रभूला करितो, की आरती श्री प्रभूला करितो. या कलियुगामध्ये सार, या कलियुगामध्ये सार. अवघ्याहुनी मज थोर वाटते हे परमेश्वरपुर. झाला श्री प्रभू अवतार, झाला श्री प्रभू अवतार. लीळा चरित्र गणित केले वर्णू मी कुठवर. केले राज्य वर्ष 100, केले राज्य वर्ष 100. आणि 25 त्यावर झाले सव्वासे करार. जीव उद्धरिले अपार, जीव उद्धरिले अपार. नित्य साठीचा नेम 27 लक्षाचा सुमार. हे कैवल्य दानाचे, हे कैवल्य दानाचे, या वेगळे तिन्ही दानाचे, या वेगळे तिन्ही दानाचे. जीवा उद्धरिले भाग्याचे, जीवा उद्धरिले भाग्याचे. होते अधिकार पुरवीचे, होते अधिकार पुरवीचे. तसा अधिकार मजला नाही, म्हणून तुझ प्रार्थितो. की आरती श्री प्रभूला करीतो, की आरती श्री प्रभूला करीतो. किती आठवू तुमचे गुण, किती आठवू तुमचे गुण. तू अगाधाचा अगाध स्वामी, झाला श्री प्रभू अवतार. तू जगत्र जगजीवन, तू जगत्र जगजीवन. अंतकरणी उल्लेख होता येतसे धावून. सुने प्रतिपय वाढून, सुने प्रतिपय वाढून. घे घे मेली घिना हे तुमचे भाषण. भोजन करिता स्वामीन, भोजन करिता स्वामीन, दुड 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 धाव घेतली, दिला कंठ मोडून. हे मातेचे लक्षण, हे मातेचे लक्षण, हे तुझे कृपाळूपण, हे तुझे कृपाळूपण. दुःखापासून जीव सोडवून, दुःखापासून जीव सोडवून, दिले सुख फळी बसवून, दिले सुख फळी बसवून. अघटित लीळा श्री प्रभूची, कृमी ब्रह्मपदी बसवितो. की आरती श्री प्रभूला करीतो, की आरती श्री प्रभूला करीतो. अनंता सृष्टीचे हे दोष, अनंता सृष्टीचे हे दोष, पूर्व प्रमादी वंचकत्व घडले या जीवास. म्हणून प्रार्थितो प्रभूस, म्हणून प्रार्थितो प्रभूस. एकाईसाचे न्याय झाले श्री प्रभुदास. काही नाही भजायास, काही नाही भजायास, बंदेश्वरी अगणित द्रव्य दिधले ब्राह्मणास. तसे द्यावे या जीवास, तसे द्यावे या जीवास. माझ्या मणीचा हेत स्वामी भजावे मार्गाच. मी मुळीचा कर्महीन, मी मुळीचा कर्महीन. आता काय होईल प्रार्थून, आता काय होईल प्रार्थून. गेले श्री प्रभू टाकून, गेले श्री प्रभू टाकून. माते वांचून बाळके बिलवाण, माते वांचून बाळके बिलवाण. तुझा राजमठ पाहुणी मजला, मनी हुर हुर वाटते. की आरती श्री प्रभूला करीतो, की आरती श्री प्रभूला करीतो. धन्य धन्य रुद्धपुर, धन्य धन्य रुद्धपुर. दीड योजने पवित्र भूमिका रुद्धपुरा चौफेर. तेथे मार्ग मिळाला अपार, तेथे मार्ग मिळाला अपार. चतुर्विध साधन हमेशा होतो जय जयकार. नित वाजती रणतुर, नित वाजती रणतुर. महाद्वारी अवसर होतो आरत्यांचा गजर. पाहून हर्ष थोर वाटतो, पाहून हर्ष थोर वाटतो. जीवज्योती ओवाळितो, जीवज्योती ओवाळितो. शेज पुष्पांची करीतो, शेज पुष्पांची करीतो. श्रीचरणी ठाव मागतो, श्रीचरणी ठाव मागतो. विजापूर करात्मा स्वामी, दास तुझा म्हणवितो. की आरती श्री प्रभूला करीतो, की आरती श्री प्रभूला करीतो. मातुळग्रामी काणवशाखी प्रभू अवतार धरितो. की आरती श्री प्रभूला करीतो, की आरती श्री प्रभूला करीतो. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.